शेतकरी मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आमच्या व्हिडिओ खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की संपूर्ण देशामध्ये यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी घटणार काय? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की संपूर्ण देशामध्ये यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी घटणार काय? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत एकदा पाहावा आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना समजा आपल्याला आवडला तर नक्की लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा व्हिडिओला शेअर करा आणि जर आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना आता मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की संपूर्ण देशामध्ये यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी घटणार काय? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल की यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये सोयाबीनची पेरणी घटणार काय आणि जर यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये सोयाबीनची पेरणी ही घटली तर याचा सोयाबीनच्या उत्पादनावर आणि भविष्यामध्ये सोयाबीनच्या दरावर कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो, चला आता समजून घेऊया. जर आपण सर्वांनी मागचे 4 वर्ष बघितले तर सातत्यानं सोयाबीनचा दर हा घटत चालला आहे. जर 2021चा विचार केला तर सोयाबीनचा दर हा दिवाळीनंतर आपण बघितला तर 5750 रुपये प्रति क्विंटल होता. त्यानंतर 2022चा विचार केला तर हाच दर मित्रांनो 5350 होता. त्याच्यानंतरचा विचार केला 2023चा तर सुरुवातीला दर 4750 आणि 2024ला तर कहरच झाला. बाजारभाव जो आहे तो आपल्याला जो आहे तो 4100-200 पर्यंत दिसला. म्हणजे जर आपण सर्व परिस्थिती बघितली तर दरवर्षी कमीत कमी 400 ते 500 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी दर कोसळत गेला. पण दुसरीकडे आपण जर बघितलं तर उत्पादन खर्च हा दरवर्षी एकरी कमीत कमी 1000 रुपयानं वाढत गेला. आता याच्यामुळे झाले कसं की एकीकडे सामान्य शेतकरी मित्र आहेत त्यांचा असणारा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही आणि कुठेतरी याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधव या पिकातला पाठ फिरवताना दिसू शकतो. आणि अशा परिस्थितीत जिथं कोरडवाहू शेती, जिथं पर्यायच नाही तिथं सोयाबीन सोडलं तर जिथं ऑप्शन आहे पावसाळी कांदा घ्या किंवा इतर पिकं, तर अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी ही जी पेरणी आहे तिचं क्षेत्र कमी होऊ शकते आणि पेरणी ही दुसऱ्या पिकाकडे जी आहे ते ट्रान्सफर होऊ शकते.
जर असं घडलं समजा तर याचा परिणाम मग भविष्यात सोयाबीनच्या उत्पादनावरती कसा होणार? तर लक्षात घ्या, याच्यामुळे सोयाबीनचं उत्पादन देशामध्ये प्रचंड घटू शकते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, यंदा अमेरिकेमध्ये सुद्धा पेरणी घटणार आहे आणि त्याच्यासोबत आपल्या देशात पण पेरणी घटली समजा, तर या दोन्ही गोष्टींचा परिणाम होऊन देशातील बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात प्रचंड तेजी येऊन जर दिवाळीनंतर पहिल्यांदा मागच्या 4 वर्षात बाजारभाव 400-500 रुपयांना सुधारून समजा 5000 प्रति क्विंटलच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. आता मग अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला आहे तुम्हाला सध्या बरं काय, दिवाळीच्या नंतर भाव यायचा तो येईल म्हणा, पण सध्या सोयाबीनचा भाव जून महिन्यात पेरणी घटणार म्हणून वाढू शकतो. तिथं बाजारभाव पातळी ही 4100 ते 4500 दरम्यान जाऊ शकते. मग इथं काय करायचं आपण, 4300 4400चा जर भाव मिळाला आपल्याला तर इथं 100% सोयाबीनची विक्री करायची, ओरिजिनल पावती घ्यायची, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला मिळू शकतो. आता भविष्यामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ नक्की आवडला आपल्याला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत व आभार.